सर्वप्रथम ना मी या व्हिडिओची अशी सुरुवात करेन की आज आपल्या सुहास दादा आणि अरुण दादा या दोघांच्यामुळे मी पूर्णपणे डिप्रेशनमधून बाहेर निघालो आहे. आज जे काही मी आहे ते सुहास दादा आणि अरुण दादांच्या आशीर्वादामुळेच मी आहे आणि त्यांच्या सपोर्टने किंवा त्यांच्या एका सोबतीपणामुळे बाबा खूप काही जे काही माझ्यासोबत वाईट घडत होतं आणि जिथं मी काही खचून जात होतो तिथून बाहेर पडलो आहे, खास त्यांच्या दोघांच्या सपोर्टमुळे. तर आज कित्येक तर महिन्यापासून सर्वांची एकच कमेंट असते की दादा नेमकं आम्ही तू जे सांगतोय ते बघतोय करतोय त्यावरनं आम्ही तुला योग्य ठरवू, पण पण नेमकं मॅटर काय आहे, म्हणजे दोन्ही बाजू आम्हाला काही समजतात का नाही, की आम्ही एका बाजूनच त्या वहिनीला चुकीचं ठरवू किंवा तुला चुकीचं ठरवू. हां, म्हणजे आज मी यावरनं तुम्हाला सांगतोय नेमका की काय भांडणाचं कारण, भांडणं होण्याचं नेमकं कारण काय, तिचं जाण्याचं कारण काय. कसं आहे की जरा व्हिडिओची सुरुवात मी खाली केलं, तर खाली म्हणजे टेरेसवरती आलो आहे ना, तर तिथं खाली. तर बाबा आज नेमकं कारण सांगणार मी भांडणाचं काय होतं आणि कशामुळं एवढा <clears throat> रान पेटलं गेलं आहे. तर कारण काय एवढं खूप असं सिरियस नव्हतं, फक्त झालं असं की माझा जो मोठा मुलगा आहे रोहन, जो तुम्हाला हाईटमध्ये कमी दिसतोय ना, तो माझा मोठा मुलगा आहे रोहन. <clears throat> तर त्याला होता किडनी स्टोन, मुतखडा, मुतखड्याचा आजार होता आणि त्याचे आठ एम एमचे चार खडे होते. मग ते होते कुठे, किडनीमध्ये. मग आम्हाला समजलेलं होतं सोनोग्राफीमध्ये की त्याला मुतखड्याचा आजार आहे म्हणून. मग आम्ही काय करायचो की बाबा काय पण कोणी पण सांगतं ना खाजगी औषधं वगैरे, बाबा इथलं औषध द्या तिथलं औषध द्या, त्यानं विरघळून पडतो, लघवी वाटा पडून निघून जातो, असं तसं कोणी काय बोलायचं ते आम्ही करायचो. <clears throat> त्याचा <clears throat> उपचार करत राहायचो. आणि उपचार करत असताना काय तर एखाद्या औषधाचं बाबा त्याला थोडासा गुण आला बहुतेक, ते किडनीतून त्याचे ते चारही खडे सटकले आणि ते डायरेक्ट त्याच्या युरिन बॅगमध्ये म्हणजे लघवीच्या पिशवीमध्ये येऊन ते अडकले. आणि पुन्हा असं व्हायचं की त्याला खूप लघवीला त्रास व्हायचा, असा रडायचा ना तो, उड्या मारायचा थाना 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 उड्या मारून रडायचा, तरी अशा थेंबा थेंबानं त्याची लघवी व्हायची. आणि खूप छोटा होता तो, एक दीड दोन वर्षाचा असेल तो त्यावेळेस. खूप त्रास व्हायचा त्याचा. मग तो त्रास आम्हाला बघवत नसायचा. मग म्हटलं आम्ही ठरवलं दवाखाना वगैरे इथं केला धाराशिवमध्ये, तिथं सांगितलं गेलं आम्हाला की ऑपरेशन करावं लागेल, त्या पिशवीतून खडे काढण्यात येतील. अ, म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग दवाखान्यात त्याची ॲडमिट कर ॲडमिट वगैरे त्याला सर्व काही केलं आम्ही आणि त्याचा दिवसही ठरला घेता, ऑपरेशन किती वाजता होणार आहे ते टाईमही ठरली गेली होती. आणि अचानक डॉक्टर बोलले की काहीतरी अडथळा आला, डॉक्टर वगैरे तिथे अवेलेबल नव्हते, जे बाहेरून येणार होते भूलतज्ज्ञ किंवा ते जे काही ऑपरेशनचे तज्ज्ञ होते ते येणार होते बाहेरून, सोलापूरवरून येणार होते. आणि ते काय म्हटले की नाही येणार आणि ते नाही होऊ शकत इथं. आणि आम्हाला आज असा टेन्शन आला ना की बास, कारण त्याची लघवी व्यवस्थित होत नव्हती ना आणि तो उड्या मारत त्याचं पोट फुगत होतं असं लघवीमुळे न होण्यामुळे. मग आम्ही काय केलं की बाबा तिथूनच फास्टमध्ये दुसरीकडे कुठं आहे, तिथे एका रिक्षावाल्यानं सांगितलं आम्हाला. हॉटेलमध्ये आम्ही चहा पेत होतो, तिथं खूप असं टेन्शनमध्येच होतो ना आम्ही. तर अ, त्यावेळेस ते बोलत बोलत विषय निघाला, मग त्यांनी ते ऐकलं वाटतं आणि आम्हाला सांगितलं की असं असं एक दवाखाना आहे, तिथं तुम्ही त्यांना घेऊन जावा, तिथं त्याचं ऑपरेशन होऊन जाईल. मग आम्ही म्हटलं पहिलं चौकशी करून येऊ म्हटलं, लेकराला घेतलं सोबत, त्याच्या फाईल वगैरे घेतल्या, रिपोर्ट वगैरे घेतलं, आम्ही गेलो तिथे. आणि तो डॉक्टर बोलला ठीक आहे करू म्हटलं आम्ही. त्यांना खर्च वगैरे जरासा जो आमच्या बजेटमध्ये होता, जो आम्ही विचार केला होता त्याच्यापेक्षा खूप अ, जास्त सांगितलं गेलं. म्हटलं काय नाही म्हटलं, बिल होईल ते होईल म्हटलं, पण लेकराचं लेकराला वाचवायचं. मग आम्ही केलं ॲडमिट, ऑपरेशन वगैरे त्याचं झालं. मग पैसा पाण्याचा जरासा अडचणी होत्या, कारण बिल वाढलं गेलं होतं. आम्ही पहिलं एक नियोजन केलं तर ते झालं तर दुसरंच, आणि कंडिशन अशी होती जास्त विचार करायला वेळ नव्हता. मग आम्ही गेलो तिथं, त्याचं ऑपरेशन वगैरे सक्सेस ते संपूर्ण काही झालं. टाक्याचाच ऑपरेशन आहे त्याचा. ते आठ एम एमचे खडे देखील आत्तापर्यंत सांभाळून ठेवलेले आहेत. ते पण तुम्हाला मी जर तुम्ही म्हटलं ना ते दाखवायचं आम्हाला, तर ते पण तुम्हाला मी दाखवेल, कारण आम्ही त्याच वेळेस ते आणून ठेवलेले आहेत. <clears throat> मग अ, माझ्यासमोर काही ऑप्शन नव्हते. पैसा पाणी इकडून तिकडून व्याजानं ते काढलं मी आणि तिचं काही दागिने होते ते दागिने तिला न विचारता विकून टाकला. आणि तोच प्रकरण तिला आता समजला की बाबा मी तो विकूनच टाकला होता म्हणून. तिला मी अ, सांगितलं नव्हतं की विकलंय म्हणून, की बाबा असं ठेवलंय असंच. मग अ, हा जो काही कर्ज झाला होता तोच माझं फेडत फेडत नाकी नऊ आलेत आणि तिचं सोनं मग मी कुठून देणार ना. त्या कारणावरनं छोट्याशा भांडणं झाल्या होत्या, तिला मी थोडंसं मारलं होतं, ती निघून माहेरी गेली होती. तिथं गेल्याच्या नंतर मी तिला समजून घरी आणण्यासाठी गेलो होतो आणि तिथं तिच्या आईनं वगैरे मध्ये शिवीगाळ केल्यामुळे मला पण राग आला आणि मी पण तिला भरपूर शिवीगाळ्या केल्यात, त्यामुळं तिला पाठवत नाही. मी एवढं फास्टमध्ये का बोलतोय या व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ खूप लांब होऊ नये, व्हिडिओ खूप मोठा होईल, अजून वाटेल लोकाला नाही नाही याला व्हिडिओ बनायचा होता, याला एक कंटेंट हवा होता म्हणून हा स- बडबडत बडबडत राहिला, असा स्लो म्हणजे लांब होईल बाबा, एक दोन भाग प- होईल व्हिडिओचे.
त्यामुळं मी एकाच व्हिडिओत स्पष्टपणे धडाधडा सांगितले की हे असं काही झालेलं आहे. आणि अजून एकदा मी अरुण दादा आणि सुहास दादाला मनापासून धन्यवाद म्हणेल. एक माणसाच्या रूपात देव भेटलेत मला आणि त्यांच्यामुळेच आज मी इथं टकाटकपैकी उभारलो आहे, नो टेन्शनमध्ये उभारलो आहे. आता टेन्शन काही घेणार नाही. नोटीस तर पाठवलेली आहे, तिच्याकडनं उत्तर काय येईल ते बघून मी तुम्हाला पुढं काय होणार आहे, माझ्या जीवनात काय घडत ते तुम्हाला मी सांगेल. बास, एकाच व्हिडिओत सगळंच खतम. नंतर नाही लोकांना वाटतंय हो बाबा यानं याला कंटेंट हवाय म्हणून काय तर लांब होत बसलाय. जरा व्यवस्थित क्लॅरिटी वगैरे दिसली नसेल तर मला माफ करा. मी क्लॅरिटी वगैरे व्यवस्थित दिसावी म्हणून मी खाली बसलो होतो असं सावलीमध्ये, परंतु तिथं झाला लेकरांचा गोंधळ सुरू आणि त्या लेकरं काय आपलं ऐकणार आहेत का? त्यांना म्हटलं अरे गबसा गबसा, ते पोरं नाहीत का कुत्रं मेला म्हणून रडत होते बघा ते पोरं, त्यांनी काय उलट जास्त कालवा करायला लागले. म्हटलं आता तुम्ही इथंच बोंबलत बसा, मीच जातो म्हटलं वरती. आणि इथं म्हणजे टेरेसवरती येऊन व्हिडिओ असा आपला दडत करत असा बनवायलोय, त्यामुळे जरा क्लॅरिटी वगैरे व्यवस्थित दिसली नसेल भावानो ताईनो तर मला माफ करा. आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी असाच असू द्या ताईनो, तुमच्या अशाच कमेंट चांगल्या चांगल्या येऊ द्या. आणि भावानो तुम्ही पण मला चांगला सपोर्ट करताय. मोजके भाऊ आहेत तरी पण कट्टर आहेत, चांगले सपोर्ट करणारेच आहेत. धन्यवाद भावांनो, धन्यवाद ताईंनो, बाय.